News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरकरांनो, तुमच्या दारी येते नवी सेवा कल्याणदीप. घरात माईची साथ हवीय, कल्याणदीपला आजच संपर्क करा. जय गजानन महिला सेवा सहकारी संस्था संचलित कल्याणदीप या उपक्रमाअंतर्गत नगर शहरात नवी सेवा सुरू, जिथे महिलांना मिळणार रोजगार आणि समाजाला मिळणार आधार. घरात मायेचा हात हव्या असलेल्या प्रत्येकासाठी आता मिळणार नर्सिंग सेवा, देखभाल, दिवसभराची साथ आणि रात्रीची काळजी. मुलं बाहेर असतील, पण आता कुणी एकटा राहणार नाही, कारण प्रेमळताई येत आहे तुमच्या सेवेस. आणि त्याचवेळी घरकामात रमत गमत आयुष्य जगणाऱ्या महिलांना मिळणार स्वावलंबनाची संधी. समाजासाठी, महिलांसाठी आणि माणुसकीसाठी कल्याणदीप हे खरंच नगरकरांसाठी एक दीपच ठरणार आहे. संपर्क सर्कल गेस्ट हाऊस, बंगाल चौकी, नगर.
नमस्कार, मी गीता उमेश गिल्डा आणि जय गजानन महिला सेवा सहकारी संस्थाची अध्यक्ष. आम्ही ही संस्था स्थापन केलेली आहे महिलांनी आणि यामधून आम्ही सर्व्हिस इंडस्ट्री म्हणजे रुग्णांना, अपंगांना, बाळंतिणींना, लहान बालकांना, जे एकाकी म्हणजे मुलं ज्यांचे बाहेरगावी सेटल आहेत आणि ज्येष्ठ नागरिक एकटेच राहत आहेत, अशांना आम्ही सेवा पुरवणार आहोत. ही सेवा बारा तास, सहा तास, दोन तास अशा पद्धतीची पण असणार आहे. यामध्ये आमच्याकडे आम्ही अजून हे पण ठरवलेलं आहे, पुढचं आमचं जे विजन आहे की माझ्यासोबत आता ह्या बुरुड काम करणाऱ्या पण महिला माझ्या समितीमध्ये आहेत. तर असं जे चौ कौशल्य विकास साधनाचं जे आपलं खातं आहे त्या माध्यमातून सुद्धा माझ्या संस्थेतल्या महिलांना काही साधता येतं का, काही शिकता येतं का कौशल्य, याचा पण मी विचार करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी आव्हान करते नगरकरांना की आपण सगळ्यांनी आपल्याला अशा प्रकारची सेवा आवश्यक असेल तर जरूर तुम्ही आमच्या या संस्थेला संपर्क सारा साधा आणि ज्यांना शिकायचं आहे किंवा ज्यांना ही सेवा करण्यामध्ये एक जॉब पाहिजे असेल, एम्प्लॉयमेंट पाहिजे असेल तर ती पण आम्ही देणार आहोत. तर आम्ही तुमच्या घरी, तुमच्या दारात एक आशेचा कल्याण दीप घेऊन येत आहोत. तर गजानन सहकारी संस्था ही घेऊन येत आहे एक कल्याणदीप, जो तुमच्या सेवेसाठी एक ताई तत्पर असणार आहे. आमचं ऑफिस आहे सर्कल गेस्ट हाऊस, बंगाल चौकी, ऑटो सर्कल शॉप.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.